ओबीसी संघर्ष योद्धा प्राध्यापक लक्ष्मण हाके उद्या म्हणजे मंगळवार दिनांक तीन जुलै दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता नरवीर राजे उमाजी नाईक यांच्या जन्मगावी म्हणजे भिवडी तालुका पुरंदर येथे अभिवादन करण्यासाठी प्राध्यापक लक्ष्मण हाके येणार असून तेथून ते दुपारी बारा वाजता सातारा जिल्ह्यातील क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले नायगाव तालुका खंडाळा येथे अभिवादन करण्यासाठी येणार असून तेथून ते नीरा लोणंद तालुका खंडाळा मार्गे मुरुमहोळ तालुका फलटण येथील महाराजा श्रीमंत मल्हारराव होळकर यांच्या जन्मगावी येऊन महाराजा श्रीमंत मल्हारराव होळकर यांच्या स्मृतीस अभिवादन करणार असून तेथून ते पुढे पाटस तालुका दौंड जिल्हा पुणे या गावी जाणार असल्याची माहिती ओबीसी संघर्ष समितीच्या वतीने देण्यात आली आहे. तरी सातारा जिल्ह्यातील सर्व ओबीसी समाज बांधवांनी ओबीसी संघर्ष योद्धा प्राध्यापक लक्ष्मण हाके यांच्या अभिवादन यात्रेमध्ये हजारोंच्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन सकल ओबीसी समाजाच्या वतीने करण्यात आले आहे.
उद्या तीन जुलैला पश्चिम महाराष्ट्रातल्या आमच्या ओबीसी भटके विमुक्त बहुजनांच्या ऊर्जा स्रोतां ऊर्जा स्रोतांना आम्ही अभिवादनासाठी जात आहोत. उद्या सकाळी दहा वाजता आम्ही नरवीर राजा उमाजी नायकांच्या जन्मगावी भिवडी तालुका पुरंदर येथे जात आहोत. त्यानंतर क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले यांच्या जन्मगावी नायगाव तालुका खंडाळा येथे जात आहोत. त्यानंतर सुभेदार राजा मल्हारराव होळकर यांच्या जन्मगावी होळ मुरुम इथे जात आहोत आणि त्यानंतर आम्ही पाटसकडं संध्याकाळी समाज बांधवांना, ओबीसी भटके विमुक्त जाती जमातीच्या बांधवांना संबोधन करण्यासाठी जात आहोत. उद्या दिवसभर पुणे जिल्हा आणि सातारा जिल्ह्यातल्या आजूबाजूच्या सर्व तमाम बांधवांना माझी कळकळीची विनंती आहे, आपलं ओबीसीचं हक्काचं आरक्षण अबाधित ठेवण्यासाठी आणि शासनाचं लक्ष वेधून घेण्यासाठी आम्ही उद्या आपल्या भागामध्ये येत आहोत. धन्यवाद.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आस्था टाइम्स न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.